तर नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत करतो. या बाहेरच्या परप्रांतीय लोकांनी जे राजकारण केलं, म्हणजे भाजपच्या साथीनं राजकारण केलं. भाजपला वाटलं की आपल्याला हिंदी भाषिक तरी मतं मिळाले पाहिजे, म्हणून हिंदी भाषिकांना सोबत घेऊन मराठी माणसावरती अन्याय होत होता. दिवसभर बघितलं म्हणजे शिवसेनेचे कार्यकर्ते असतील मोर्चामध्ये, मनसेचे कार्यकर्ते असतील, सगळ्यांना आट घेऊन जात होते व्हॅनमध्ये पोलीस. पोलिसांना डायरेक्ट आधीचे पोलीस पण लाचार झाले होते सरकारच्या भोवती. कोण तो गायकवाड पोलीस ऑफिसर होता आणि त्यांनी काय काय केलं, जे मराठी माणसं मोर्चाला येत होते त्यांना डांबून पोलिसांनी एका काही काही रिक्षामध्ये पण डांबत होते महिलांना आणि घेऊन जात होते. घेऊन कुठे जात होते? घेऊन म्हणजे हॉल, एका हॉलमध्ये त्यांनी पॅक हॉल त्याच्यामध्ये घुसवत होते, बंद करत होते. म्हणजे मोर्चा निघू नये म्हणून यांनी एवढे प्रयत्न केले की हेच नाही. म्हणजे शिवसेनेचे आपल्या मनसेचे ठाण्याचे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांना रात्री तीन वाजता आणि दोन वाजता राहून उठवून त्यांना ताब्यात घेतलं आणि त्यांना पालघरला घेऊन जाणं म्हणजे हे कितपत योग्य आहे? या सरकारला काय झालं तरी काय? या म्हणजे या स एवढं दमदाटी करून अन्याय होत असताना जेव्हा मराठी माणसं बाहेर निघाली, रस्त्यावर निघाले, तेव्हा सरकार झुकलं. आणि तो तो मीरा भाईंदरचा आमदार प्रताप सन सरनाईक गद्दार, तो मोर्चामध्ये त्याला रात्रभर क्यू नाही आली. जेव्हा अविनाश जाधवांना ताब्यात घेत होते तेव्हा काही नाही याला फरक पडला. पण जेव्हा मराठी माणसाचा उद्रेक दिसला एकसारखा मोर्चासाठी, तेव्हा याला जाग आली आणि हा म्हणतो की मी पण मोर्चात सामील होणार. म्हणजे अरे ती एवढ्या दिवसापासून जेव्हा गुजरातींनी मोर्चा काढला त्यानंतर तेव्हा तू कुठे गेला होता रे बाबा? तेव्हा तू गप्प होता, तेव्हा तू विचार नाही केला. रात्री अविनाश जाधवला अटक केली. त्या देशमुख मराठी समितीचे अध्यक्ष देशमुख म्हणून त्यांना अटक केली, त्यांना घेऊन गेले. तेव्हा तेव्हा याला गरज नाही पडली, तेव्हा अधिवेशनात होता हा माणूस. पण जेव्हा कळालं नॅशनल सगळ्या मीडियावरती मीरा भाईंदरचा मोर्चा चालू आहे, तेव्हा याला जाग आली. म्हणून असंच म्हणावं लागेल की हा गद्दार, हा सर सरदेसाई म्हणजे याला काय म्हणावं, म्हणजे हा मोर्चा सामील झाला, त्यानंतर याला लोकांनी हाकलून लावलं, तिथून बाटल्या फेकल्या याच्या अंगावर, तेव्हा पळून गेला हा माणूस. आणि मग नेत्यांचे भाषणं झाली, माननीय राजन विचारे होते आणि घोसाळकर साहेब होते शिवसेनेचे, मग अविनाश देशपांडे आणि ते सरदेसाई मनसेचे नेते होते, ते आले होते मुंबईवरून.
आणि इकडनं अविनाश जाधवला मग नंतर सोडलं, पण दमदाटी करून मोर्चा शांतपणे निघाला असतात काय वेळात झालं असतं. पण यांना मोर्चा निघू द्यायचा नाही, मराठी माणसाचा आवाज दाबायचा होता. आणि त्याच्यावरती ना हे म्हणजे ना एवढं फडणवीस असा वागू शकला असं वाटलं नव्हतं मराठी माणसाविरुद्ध. अरे एवढं त्यांना काय वाटतंय, त्यांना वाटतंय मला पाचवी बहुमत मिळाले पाच वर्षासाठी, आता दोनशे आमदारांचं बहुमत मिळाले तर आपण कसंही वागू शकतो. पण त्यांना माहिती नाही ही जनताच तुम्हाला डोक्यावर घेते, जनताच आपटते सुद्धा. तुम्ही लाडकी बहीण योजना आणून जे मतं घेतली, निवडणुकीमध्ये झोल केला, निवडणुकामध्ये घोळ करून तुम्ही वाढले, चाळीस लाख मतं झोल करून वाढवले, तेव्हा तुम्ही जिंकले, नाहीतर तुम्ही जिंकू शकला नसता. निवडणुकीला निवडणूक आयोगाला हाताशी धरून जिंकलेले आहात, म्हणून हे बहुमत तुम्हाला तुमच्या मताचं नाही तर हे निवडणूक आयोगाने दिलेलं बहुमत आहे. आणि त्यांना वाटतं त्या पाच वर्ष आपण कसंही वागलो, अडाणीला कॉन्ट्रॅक्ट देण्यासाठी वागलो तरी चालते, आणि मराठी माणसावर किती अन्याय झाला तरी कोणी काय ओरडणार नाही असं वाटलं. म्हणूनच हिंदी सक्ती लादली होती यांनी. पण जेव्हा विरोध करायला मराठी माणूस पुढे आला ना, तेव्हा जात पंथ धर्म नाही बघत, तेव्हा मराठी माणूस डायरेक्ट रस्त्यावर उतरतो. संयुक्त महाराष्ट्राचा लढा सगळ्यांनीच बघितला आहे, म्हणून या सरकारने ध्यानात घ्यावं, मराठी माणसाच्या ह्याच्यावरती खेळू नये हीच विनंती. आणि मराठी माणसांची एक साथ अशीच असली पाहिजे आणि राजसाहेब उद्धवसाहेब एक साथ असले पाहिजे अशीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. सबस्क्राईब करायला विसरू नका तुमचं यूट्यूब चॅनल.